गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आज <laughs> एक माझा नेहमी म्हणत असते मी, शेर आहे माझा, असं म्हणा नाहीतर काय म्हणा, मराठीमधला शेर म्हणता का चारोळी म्हणता. आपणच पुसावेत आपले डोळे, आपणच पुसावेत आपले डोळे, आपणच फिरवावा डोक्यावरून हात. आपणच पुसावेत आपले डोळे, आपणच फिरवावा डोक्यावरून हात. प्रारब्धाचे भोग म्हणाल की हीच आहे कर्तृत्वाची सुरुवात. प्रारब्धाचे भोग म्हणावे की हीच आहे कर्तृत्वाची सुरुवात. आपणच आपले पुसावेत डोळे. कसं आहे, जेव्हा घाव दुसरे देतात तेव्हा भांडता येतं हो, पण खरे घाव आपलेच देतात ना तेव्हा ते बोलताही येत नाहीत, बरोबर ना? मग अशा वेळी काय करायचं? बोलायचंच नाही. काय करणार आहे? <laughs> नाही बोलतायत. आणि का बोलावं? जर तुम्हाला घाव आपलेच देतात तर तेव्हा बोलता येत नाही, ॲक्शन घेता येत नाही, बरोबर ना? मग तुम्ही काय करू शकता तेव्हा अशा वेळी, जेव्हा आपलेच घाव देतात, आपलेच खंजीर खुपसतात आणि आपले ते जवळचे असतात की ज्यांना आपण बरंच काही मांडलेलं असतं. So those relations are always arrives in our life to give us a lesson, to teach us a lesson. <laughs> काहीतरी शिकवायसाठी येतात तो, काहीतरी आपण सोडावं, मोह माया सोडावी का आशा अपेक्षा, प्रेमावरचा विश्वास, सारं काही सोडावं. आणि जीवनात एक टप्पा येतो, तुम्ही खूप खूप डिप्रेस होता आणि ते डिप्रेस झाल्यावर सुचत काहीच नाही, म्हणजे पूर्ण अंधार असतो, पूर्ण अंधार असतो, प्रकाशाचा किरण नाही, प्रकाशाचा एक कण, पॉईंट पॉईंट कण पण नसतो. अशा वेळी काय होतं माहिती आहे का? काय होतं अशा वेळी? फक्त आतला प्रकाश शोधायची गरज असते आणि तो तेवत ठेवायचा. आपल्या आतला जो प्रकाश आहे ते प्रकाश ज्योत तेवत ठेवायची. बाहेर अंधार आहे, आत आहे ना तो, आहे ना, त्याच्यावर विश्वास ठेवायचा.
फार दुःख होतं, फार हळवं होतो आपण, फार रडू येतं. आपण खरे असताना बरेच खोटे जण खोटे आरोप होतात. सहन करत राहायचं. का सहन करायचं? कारण आपण खरे असतो. जो खोटा असतो तो आकांड तांडव करतो लपवायला. खऱ्याला काय लपवायची गरज आहे का? एक नाही दिवस खरं बाहेर येणारच असतं. स्पेशल एफोर्ट घ्यायची गरज नाही. मग आपण काय करायचं? चालत राहायचं. नाही जिथं नाही जिथं आपलं कोणी, आपले प्रश्न ना आपल्याला सोडवावे लागतात. आयुष्याच्या चोवीस पंचवीसाव्या वर्षी मला ती अक्कल आली, पंचवीस सव्वीसाव्या वर्षी, की आपण आपल्या जीवनाची जबाबदारी घ्यायला शिकलं पाहिजे. माझे निर्णय मी घेणार, मग त्या निर्णयाचा होणारा कोणताही परिणाम स्वीकार. आता त्याचा आनंद असेल त्याची जबाबदारी माझी, दुःख असेल त्याची जबाबदारी माझी. माझ्या बाबतीत एक प्रसंग आला, एक नाही सारखे प्रसंगच येत गेले, <laughs> बरेच प्रसंग आले, पण एक मोठा प्रसंग होता, डिसिजन घ्यायची वेळ होती. तेव्हा मी असा विचार केला की हेच जर व्यक्तीने त्या अभिमानाची गोष्ट केली असती तर मी आनंदाने परत गेले असते. सो आपण फक्त एका व्यक्तीचा विचार, स्वतःचा विचार न करता आपण एका व्यक्तीच्या जीवनाचा विचार करतो, अनेक व्यक्तींच्या जीवनाचा विचार करतो, त्या पूर्ण घरादाराचा विचार करतो. मग जो विचार करतो त्याला विचारच करत बसावं लागतं. न्याय नाही मिळत. तुम्ही अन्यायाला खतपाणी घातलं की न्याय कधीच नाही मिळत. पण तो बसलाय ना वर, बर आपल्याला जर न्याय दिला, न्याय का नाही मिळत सांगते. आपल्याला जर न्याय दिला तर ज्यांनी तुमच्यावर अन्याय केलाय त्यांना त्रास होणार. मग त्यांना त्रास झाला की त्रास जास्त कुणाला होणार? तुम्हालाच होणार. म्हणजे ते लोक एवढे वाईट वागत असताना जर तुम्ही त्यांचा अन्याय सहन करत होता तर म्हणजे त्याचा अर्थ तुम्ही त्या भावनिकदृष्ट्या त्या लोकांच्यावर अवलंबून आहात. आणि जर न्याय न्याय तुम्हाला होत असताना त्या लोकांना त्रासच होणार तर तुम्ही त्यांना त्रासात बघू शकता का? कारण तुम्ही भावनिक भावनिक त्या लोकांच्यावर अवलंबून आहात, म्हणून तो न्याय मिळत नाहीये. मग तुम्हाला न्याय म्हणजे हवाय म्हणजे काय हवंय?
काय मागायचं कळतं का आपल्याला? आपल्या आयुष्याकडून काय हवं असतं आपल्याला? मला शांतता हवी आहे, मला सुख हवं आहे, मला पैसा हवा आहे, काय हवं आहे मला? कधी कधी हेच कळत नाही. मी नक्की पळतोय का? मी नक्की सहन करतोय का? किंवा मी उगीचच उद्विग्न अवस्थेत येऊन चिडचिड का होती ह्याचा विचार आपण कधी करतो का? नाही. सूक्ष्म वेळच नाही ना सूक्ष्म व्हायला, सूक्ष्म विचार करायला वेळच नाही आहे ना. आता जेव्हा असं आठवणींचं आभाळ येतं, चुकीच्या आठवणींचं आभाळ येतं, तेव्हा आपण म्हणतो ना, आभाळ आले आज मूड नाही आहे असं. आभाळ आलं की मूड जातो. आभाळ आलं म्हणजे ते ढग गोळा झालेले असतात, ते वातावरण झालेलं असतं. वातावरण झाल्यानंतर पाऊस पडण्याची शक्यता असते. मग अशा वेळी काय करायचं माहिती आहे? मनसोक्त पाऊस पडून द्यायचा, मनसोक्त रडू द्यायचं, मनसोक्त व्यक्त व्हायचं. फक्त व्यक्त होताना व्यक्त कोणत्याही व्यक्तीसमोर होऊ नका. तुम्ही मनाने कमकुवत आहात झालेले असता त्या क्षणाला, तर तुम्ही कमकुवतपणा तुमचा कुठेही जगजाहीर करू नका. कारण जगाला फार सुखवत असतं जग की तुम्ही कमकुवत आहात, तुम्ही रडत आहात, तुम्ही त्रास करून घेत आहात. कुठंतरी मस्त वाटत असतं. म्हणजे तुम्ही रील पण बघा, नॉर्मली रील, मला तर व्ह्यूज पण किती शंभर वरच्या वर जात नाहीत व्ह्यू, पण दुःखाचे रील एक लाख एक हजारपर्यंत गेली. म्हणजे जगालाही काय आवडतं? तमाशा बघायला आवडतो दुःखाचा, आनंदाचा साजरा, आनंदाचा उत्सव बघायला कोणालाच आवडत नाही. पुढचं माणूस आनंदी आहे ही नॉर्मल गोष्ट आहे, पण आनंद दुःखी आहे ही जास्त नॉर्मल, जास्त उत्सुकतेची गोष्ट असते. आणि पुढच्या व्यक्तीला होल्ड तुम्ही दुःख व्यक्त करताना करू शकता. माझं उलट आहे, मला दुःखातही आनंद शोधायची सवय आहे. म्हणजे तुम प्रेशर इतकं प्रेशरमध्ये राहिल्यानंतर तुमचा ॲटिट्यूडच जर पॉझिटिव्ह असेल, ब्लडच आमचं बी पॉझिटिव्ह आहे, तुमचं म्हणजे मूळच जर वैचारिक म्हणजे पॉझिटिव्ह विचारातून असेल तर काय होऊ दे ना दुनिये, तिकडचं जग तिकडं होऊ दे, माझा रस्ता चलते रहे. म्हणजे डुगू डुगू डुगू, कुठलीही गडबड नाही, धावपळ नाही, चालत राहायचं. काय कोणाला सिद्ध करायचं काही नसतं.
एक मानसिक अर्धवट तुमची जेव्हा उलघाल होते, तुमचा इगो दुखावला जातो, तेव्हा तुम्ही कोणाला तरी काहीतरी करून दाखवायला बाहेर पडता, बरोबर? मग त्या जिद्दीनं तुम्ही काहीतरी करून दाखवता, मी ह्याला करून दाखवेन, मी त्याला करून दाखवेन, बरोबर ना? अशा एक स्ट्रेसमध्ये आलो की आपण आपली प्रगती होते. पण जेव्हा तुमचा आत्माच दुखावला जातो, बरोबर ना, कोणाला काही करून दाखवण्याचीही इच्छा राहत नाही, पण स्वतःला संपवण्याची इच्छा होत नाही. आणि झाली तर बाकी दाखवलंच आहे तुम्हाला, अख्खा व्हिडिओ बनवलाय तो. म्हणजे एवढं करून मरणाच्या दारातूनही परत आणून देवाने जर तुम्हाला जिवंतच ठेवलंय तर याचा अर्थ असा असतो की तुमच्यावर आलेले प्रसंग, त्यातून तुम्ही काढलेले मार्ग आणि तो मार्ग तुम्ही काढत गेला तर त्या मार्गांचा इतरांना त्याचा लाभ व्हावा, इतर व्यक्तींना तुमचं उदाहरण ठेवलं जावं म्हणून तुमची ती जबाबदारी आहे. Don't quit. स्वतःला संपवू नका, कारण ते उदाहरण अतुल सुभाष एक उदाहरण. आता लेडीजच्या अन्यायाबद्दल आपण बघत असतो, अजून ऐकत असतो, काय माहित अजून किती वर्ष ऐकणार आहे. आता पुरुषाच्या अहंकाराची, पुरुषाच्या अन्यायाबद्दल ऐकायला मिळणार. मग कुठला कुणावर तरी अन्यायच झाला. आता एवढे मोठे त्यानं सुसाईड नोट त्यानं तयार केली, तो कितीतरी व्यक्त झाला. म्हणजे मेल केले त्यानं, मेल करताना त्यानं राईटअप केलं, व्हिडिओ करताना त्यानं राईटअप केलं, त्यानं फोनवर बोलला, म्हणजे कितीतरी वेळा त्याचं मन मोकळं झालं, तरीही त्याचं मन म्हणजे डायव्हर्ट नाही झाला तो त्याच्या डिसिजनपासून. याचा अर्थ तो किती म्हणजे कुठल्या टोकाला जाऊन त्याचं दुखवला होता. त्याच्या मनात काय होता, मी माझ्या आईवडिलांना आता तिकडे घेऊन जाणार नाही, कारण आता माझ्यामुळे आईवडिलांना त्रास नको, असं काहीतरी त्याने विचार केला असेल. पण आता त्याच्या आईवडिलांना सगळ्यात जास्त त्रास होतो हे कोणाला कळणार? आता ते ते त्याला समजायला तो परत तर इच्छा झाली तरी येऊ शकतो का हो? शरीर तर सोडलं. म्हणजे आपल्याला जर मेल्यानंतर, शरीर सोडल्यानंतर काय होणार आहे हेच माहीत नसतं, तर कमीत कमी शरीरात आहे आत्ता काय करतोय एवढं माहीत असतं, जे झालंय ते आठवत असतं, काय होणार आहे हे माहीत नसतं, पण काय करतोय ही तर जाणीव असते ना. मग आत्ता वर्तमान काळामध्ये माझी ॲक्शन महत्त्वाची राहते.
कुठलेही अंदाज तर टार्गेट ठरवायला होतात बघा. कितीचं टार्गेट आहे तुमचं? अरे मी ठेवेन वीस वीस करोडचं, पण टार्गेट पूर्ण होणार आहे का नाही माहिती आहे का? पण प्रयत्न करावा, मोटिवेशन मिळावं म्हणून ते टार्गेट. तसं माझं टार्गेट काय आहे की बाबा मला चांगले आदर्श नागरिक घडावेत, जे डिप्रेस्ड लोक आहेत त्यांना मदत करावी, दोन शब्दांनी आधार द्यावा, हे माझं टार्गेट. आता एफ बीला मी ग्रुप माझे बघा ना, देवानी कसं पाच सहा ग्रुप माझ्या आधीच करून ठेवलेले, तुम्ही वर्ष पण बघा ते कधीच केले. म्हणजे हे सगळं प्री प्लॅन आहे. आपले प्लॅन एका बाजूला जातात, पण तो जो आहे ना त्याला आधीच करून ठेवलेले असतो प्लॅन, आपल्याला कुठं काय करायचंय. सो जेव्हा प्रसंग येतो ना तेव्हा खचून जाऊ नका, त्यातून काहीतरी साध्य होणार असतं. आणि कुठलीच गोष्ट विनाकारण होत नसते. फक्त मनात जेव्हा काहीतरी चोरून करण्याचे विषय विचार येतात, काहीतरी लपवून करण्याचे विचार येतात, तेव्हा तिथं थांबा. तेव्हा तुमचं मन जेव्हा सांगतं ना खतम म्हणून बघा आपल्याला, तेव्हा ती गोष्ट करू नका. बाकी सहन करायला लागतंय, थोडं सहन करा. कधी कधी कसं असतं, वेळ यावी लागते. म्हणजे तर हंडा पाण्या नळाला पाणी आलंय, हंडा भरायला लावलाय, तर तुम्ही तो हंडा भरेपर्यंत तरी वाट बघणार ना. हा बाबा चुकीचं म्हणजे गढूळ पाणी येते किंवा काय येते, ते हंडा लगेच खंगळता येतो. देवाचं तसं नाहीये. देव काय करतो, येते ना येऊ देत, त्यातलं पाणी सगळं परत पाणी वाहतच राहतं. इतकं वाहतं इतकं वाहतं की ते गढूळ भाग जातो आणि स्वच्छ भाग राहतो, स्वच्छ नितळ भाग राहतो. तसं काहीच असते आयुष्यात. जेव्हा प्रसंग येतात, दुःख येतं, चालत राहा, चालत राहा. तुमच्या नीती नीती कर्तव्य, नीतिमूल्य जपत जगत राहा, प्रामाणिकपणे राहा. आणि मग सोहळा आहेच की. आता हा सोहळा म्हणजे मी म्हणते म्हणून मी खूप ग्रेट, मी म्हणते म्हणून मी खूप चांगली, असं नाहीये. ही पोचपावती जेव्हा तुम्हाला इतर देतात तेव्हा ती पोचपावती असते. म्हणून मग मी माझा ॲड्रेस वगैरे सगळा दिला. मला थोडंसं निगेटिव्ह कधी वाटलं, जेव्हा मला फ्रेंड रिक्वेस्ट फक्त जेंट्सच्याच येतात, लेडीजच्या फ्रेंड रिक्वेस्ट येत नाहीत. सो मग मी थोडासा अभ्यास केला तर सिक्युरिटी म्हणजे फार वाईट वाटत होतं मला. नंतर मग लक्षात आलं की हे जे जेंट्स लोक आहेत ना, जे फ्रेंड रिक्वेस्ट पाठवत आहेत, एवढी जर मला चांगली म्हणतायत तर तुम्ही तुमच्या वाईफला द्या ना मला फ्रेंड करून.
असं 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 एखाद्याचा मेसेज येतो का की मॅडम म्हणतात, कोण ताई म्हणतं, म्हणजे मी ताईच म्हणायला होते की बाबा आम माझ्या वाईफ फेसबुक अकाउंट तुम्हाला जॉईन करतो, तर रिक्वेस्ट त्यांना करतो, फ्रेंड रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करा, हे सांगता का कधी कोण? ही इच्छा होत नाही. ह्यांची इच्छा काय असते, माझ्याशी मैत्री करणार का, माझ्याशी बोलणार का, तुमचे विचार खूप छान असतात, मी सगळे व्हिडिओ बघत असतो. अरे बाबा चांगली गोष्ट आहे, सगळ्यांनी बघावे म्हणूनच आहेत व्हिडिओ. पण मला माझी गरज काय आहे, मला फक्त दादा नाही, फक्त मला वहिन्या पण पाहिजेत, सगळेजण हवेत, सगळे मिळून जाऊ शकेल. पालक म्हणजे फक्त काय वडील असतात का, आई पण असते की पालक. मला ती आई पण हवी आहे. जिजाऊ घडवली पाहिजे तरच शोभा. जिजाऊ हवेत, शहाजी राजे हवेत, मग त्यासाठी आधी पालक हवेत ना, त्यांना बनवणारे पालक तरी हवेत. मग ते तयार करायला मी कोण शहाणी आहे का? नाही. जे ठरलंय विधिलिखित काय असेल ते घडेल. काही गोष्टी आपल्या हातात नसतात, त्यामुळे चालत राहायचं. नाही वाईट वाटत मला. आता एक सबस्क्रायबर, दोन सबस्क्रायबर असं करता करता दोनशे झाले, आता दोनशेचे दोनशे पाच झाले, मग किती होणार आहेत? मिलियनमध्ये सबस्क्रायबर असतात. माझे आत्ताशे दोनशे पाच आहेत, त्यातले पण सबस्क्रायबर असून प्रत्यक्ष व्ह्यू करणारे आहेत बारा तेरा सतरा वीस, व्हिडिओ मोठे असतात. सो एवढे सगळे बघणारे कोण नाही आहे. म्हणजे ही अजून पायाच भरला जातोय, खड्डेच खानते अजून मी बहुतेक पाया भरण्यासाठी. ही खूप मोठी चळवळ आहे की good parenting, how to be good parent, नक्की काय घडवायचे आपल्याला हे ठरवणं. त्यामुळं हे खूप मोठं सब्जेक्ट आहे. तुम्ही आत्ता जोडले जावा, सबस्क्राईब करा, लाईक करा, फेसबुकचे चॅनेल जॉईन करा लेडीजसाठी. तर जिजाऊ घडवूया म्हणून आहे एक फेसबुक ग्रुप चालू केला आहे मी. शुभदीप क्लासेस एज्युकेशनलसाठीच फक्त असणार आहेत, संस्कार वर्ग आणि शिक्षणाचे क्लासेस पण घ्यायचे ना. म्हणजे माझ्याकडे जे जे आहे ते ते मी तिथं ओतणार आहे. फक्त सॉर्ट आउट केलं फेसबुकला. जिजाऊ घडवूया ते लेडीजनी जॉईन व्हा, म्हणजे विनंती करते. अजून मुलांसाठी विद्यार्थी जे क्लासेस लावू शकत नाहीत किंवा जर आयडियाज काय, तर शुभदीप क्लासेस म्हणून ग्रुप आहे. परत हा जो शिंदे डॉट शुभदा जो आहे फेसबुकचा साधा, तर तो नॉर्मल पब्लिक ग्रुपच ठेवणार आहे तो कॉमनमध्ये. आणि शुभदा फॉलोअर्स ट्रिपल नाईन हा बिझनेससाठी, एस आय मल्टी सर्व्हिसेससाठी ठेवला आहे ग्रुप. आणि लाईफ विथ शुभदा हा जरा स्पेशल करायचा विचार आहे. बघूया आता काय होतंय ते. आपण ठरवून काय होत नसतं, घडणाऱ्या गोष्टी घडत राहतात. ठीक आहे, शुभ दिवस. आणि नक्कीच व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायचं ते काय इच्छा असेल तर करा. नुसतं करून अर्थ नाही हो, बदल घडवणार असाल तर या, बरोबर ना? चला बाय.